ओझर येथे डॉक्टरकडून खंडणी मागणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर विश्वनाथ पाटील यांच्याकडे त्यांनी 6 लाखाची खंडणी मागितली होती, अशी माहिती आहे. ओझर येथील बाजारपेठेमध्ये असलेल्या श्रीसेवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधी येऊनही बाकी घेतलेल्या रोख रकमाचा जाब विचारत दमबाजी, शिवीगाळ करून 6 लाखांची खंडणी मागणाऱ्या तिघांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉस्पिटलचे संचालक विश्वनाथ पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की काही दिवसांपूर्वी स्वाती युवराज बंदरे या उपचारासाठी श्रीसेवा हॉस्पिटल येथे दाखल झाल्या होत्या. महत्त्वाच्या आरोग्य तपासण्या झाल्यानंतर मेंदूच्या उजव्या बाजूस शस्त्रक्रिया करण्याचे निदान करण्यात आले. त्यासाठी सुमारे 2.5 लाखांचा खर्च अपेक्षित असल्याची पूर्वकल्पना डॉक्टरांनी नातेवाईकांना दिली. रुग्णाच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने डॉक्टरांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून माहिती देत कागदपत्रांची पूर्तता करून जो निधी येईल त्यावरील फरक नातेवाईकांना देण्यास राजी झाले. मेंदूची ठरलेली शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर सहायता निधीतून 1 लाख रुपये हॉस्पिटलच्या बँक खात्यात जमा झाले. उर्वरित 1,32,000 रुपये देणे असताना नातेवाईकांनी 67,500 रुपये रोख स्वरूपात जमा केले. आर्थिक स्थिती बेताची असल्याने उर्वरित रक्कम मी उत्तरदायित्व दाखवत आग्रह न धरता रुग्णास घरी सोडले. नातेवाईकांनी देखील डॉक्टरचे आभार मानत सत्कारही केला. काही दिवसानंतर रुग्णाचे जावई म्हणून योगेश नाना पाटील व जयेश वासुदेव ढिकले आणि एक अनोळखी असे तिघांनी डॉक्टरच्या केबिनमध्ये येत तुम्ही स्वाती बंदरे रुग्णाबाबत सहायता निधी येऊनही पेशंटकडून रोख रक्कम का घेतली असा जाब विचारला. यावर डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितलेली हकीकत पुन्हा जावई म्हणून योगेश पाटील यांना सांगितले. परंतु योगेश पाटील हे ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने पुन्हा दमबाजी त्यांनी सुरूच ठेवली. दुसऱ्या दिवशी पुन्हा समजवण्याचा प्रयत्न केला असता विषय थांबवायचा असेल तर रुग्णाचे घेतलेले पैसे परत करा आणि आम्हाला 6 लाख रुपये द्या, अन्यथा आम्ही सोशल मीडियावर तुमची बदनामी करू, असे सांगत थेट खंडणीची मागणी केली. सामाजिक भान ठेवून अनेक वेळा डॉक्टरांनी अनेकांना मदत केली आहे. परंतु या तिघांची दमबाजी देऊनही रक्कम मागणी सुरूच असल्याने जेरीस आलेल्या रुग्णालय प्रशासनाने मुख्यमंत्री सहायता निधीची आलेली रक्कम देखील शासनास परत पाठवून दिली. नंतर प्रकरणात कुठलेही तथ्य उरलेले नसताना देखील त्यांनी खंडणीची मागणी सतत सुरूच ठेवली. अखेरीस खंडणीची रक्कम देण्यास डॉक्टरांनी नकार दिल्याने तिघांनी सोशल मीडियावर बदनामी सुरू केली आणि स्टंटबाजी सुरू केली. अखेर अपर पोलीस अधीक्षक यांची भेट घेतल्यानंतर ओझर पोलीस ठाणे येथे फिर्याद दिल्यानंतर त्यात योगेश नाना पाटील, जयेश वासुदेव ढिकले आणि अन्य एक अशा तिघांवर ओझर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल दिनकर वाघेरे हे करत आहेत.